इच्छापूर्ती वधूवर सूचक केंद्र सावळज, एका मराठी माणसाने मराठी माणसाच्या हितासाठी मराठी माणसांच्या मदतीने संपूर्ण मराठीतून 5 वर्षात शेकडो विवाह योग जुळवणारी आणि महाराष्ट्रासह 7 राज्यात आपल्या संलग्न आणि स्वतंत्र 47 शाखा असणारी मनुष्यबळ लोकसेवा अकादमीचा 2021 चा राज्यस्तरीय सेवारत्न पुरस्कार प्राप्त एकमेव विवाह संस्था इच्छापूर्ती वधूवर सूचक सावळज, श्री दत्तात्रय पाटील अंजनी. संपर्क 9096101651.
देशाचे केंद्रीय सामाजिक न्याय व सबलीकरण राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले यांच्या आशीर्वादानं आपल्या सांगली जिल्ह्यात वयोवृद्धांच्या सेवेसाठी खासदार रामदासजी आठवले युथ फाउंडेशन व केंद्र सरकारच्या वतीनं दिवंगत हौसाबाई बंडू आठवले यांच्या नावानं हौसाबाई वृद्धाश्रम सांगली इथं सुरू केला आहे. हा वृद्धाश्रम देशातील सर्वोत्कृष्ट वृद्धाश्रम व्हावा यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत. जिल्ह्यातील, राज्यातील तसेच देशभरातील कुठल्याही 60 वर्षापुढील वृद्धांना या वृद्धाश्रमात मोफत प्रवेश तसेच सर्व राहण्या खाण्याचा, दवाखान्याच्या सुविधा मोफत उपलब्ध असल्याची माहिती वृद्धाश्रमाचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री संदेश भंडारे यांनी दिली आहे. यावेळी बोलताना ते म्हणाले की नामदार रामदास आठवले हे सांगली जिल्ह्याचे सुपुत्र आहेत. ते अवघ्या 6 महिन्याचे असताना त्यांच्या वडिलांचं निधन झालं. त्यानंतर त्यांच्या मातोश्री हौसाई यांनी अत्यंत कठीण परिस्थितीत नामदार रामदासजी आठवले यांचा सांभाळ केला. नामदार रामदासजी आठवले यांचं जन्मगाव ढालेवाडी सोडल्यानंतर आगळगाव आणि त्यानंतर सावळज इथं हौसाई यांच्या माहेरी सांभाळ करून हौसाई यांनी रामदासजी आठवले यांच्यावर चांगले संस्कार केले. त्यामुळे ते राज्याच्या, देशाच्या राजकारणात स्वतःचा नावलौकिक निर्माण करू शकले. असा आदर्श मातेच्या नावानं वृद्धाश्रम असावे अशी आमची इच्छा होती. त्यानुसार हे वृद्धाश्रम सुरू करण्यात आले असून भविष्यात देशातील सर्वात आदर्श वृद्धाश्रम करण्याचा आमचा प्रयत्न असणार असल्याचं संदेश भंडारे यांनी यावेळी सांगितले. यावेळी वृद्धाश्रमाचे अध्यक्ष माजी प्राचार्य अनिल कांबळे, अध्यक्ष सिद्धार्थ अनिल कांबळे, सचिव निलेश भंडारे यांच्यासह संचालक आणि पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना संदेश भंडारे म्हणाले की,
केंद्रीय मंत्री आणि आपले सांगली जिल्ह्याचे सुपुत्र रामदासजी आठवले साहेबांच्या आदेशानुसार आपण ही संस्था गेली 16 वर्ष चालवतोय, रामदासजी आठवले युथ फाउंडेशन. आणि रामदासजी आठवले युथ फाउंडेशन संचलित हौसाई वृद्धाश्रम जे आहे ते आपण गेले 2-2.5 वर्ष आपण सुरू करतोय. जिल्ह्यातील गरीब शेतकऱ्यांच्या माता भगिनी असतील, वयोवृद्ध वृद्धाश्रमामध्ये राहणारी जी काही वयोवृद्ध माणसं आहेत त्यांची सेवा करण्याच्या उद्देशानं आपण हे वृद्धाश्रम सुरू केले. खरं तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि समाज कल्याण मंत्री आपल्या देशाचे नेते रामदासजी आठवले साहेब यांच्या विभागातून हे वृद्धाश्रम पूर्णपणे मोफत आहे. सांगली जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील, देशातील तमाम वयोवृद्धांना स्वतःचं हक्काचं घर मिळावं ह्या उद्देशानं ही योजना आहे. ह्या वृद्धाश्रमामध्ये मोफत सगळ्या सोयी सुविधा दिल्या जातील. जिल्ह्यातील जे काय वृद्ध माणसं आहेत त्यांची सगळी सेवा केली जाईल. मग खाणं, पिणं, राहणं, कपडे लत्ते, औषधोपचार या सगळ्या सोयी सुविधा पुरवायचं काम हौसाई वृद्धाश्रम हे करेल. आता वास्तविक हौसाई बंडू आठवले या ज्या मातोश्री आहेत आमच्या आठवले साहेबांच्या, त्यांनी संपूर्ण आयुष्य समाजासाठी खर्ची घालणारं नेतृत्व तयार केलं. वयाच्या 6व्या महिन्यामध्ये असताना त्यांचं, म्हणजे आठवले साहेबांचे वडील ज्यावेळेला 6 महिन्याचे आठवले साहेब असताना निघून गेले, त्यावेळेला आपल्या मुलाला त्यांनी सांभाळून शेतामध्ये मोलमजुरी करून त्यांना मंत्रिपदापर्यंत नेलं आणि त्यांच्या माध्यमातून त्या देशातील तमाम बहुजनांचा या ठिकाणी विकास होतोय. म्हणून त्यांच्या या माऊलीच्या नावानं हे वृद्धाश्रम आपण सुरू करतोय. मातोश्री हौसाई यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून इथून पुढच्या काळामध्ये जिल्ह्यातल्या माता भगिनींची सेवा, वडीलधाऱ्या मंडळींची सेवा निस्वार्थीपणे मोफत केली जाईल अशी या ठिकाणी मी अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष या नात्यानं करतोय. या ठिकाणी अतिशय सुसज्ज असं हे राहण्याचं ठिकाण बनवलेलं आहे. त्यांना राहण्यासाठी आंघोळीसाठी गरम पाणी असेल. इथला स्टाफ जवळजवळ 16 लोक अशी डॉक्टर आहेत, तिथं अधीक्षक आहेत, उच्च शिक्षित सगळी मंडळी आहेत. स्टाफ सेवा करण्यासाठी महिलांचा स्टाफ वेगळा आहे, पुरुषांसाठी स्टाफ सुद्धा वेगळा आहे. खाण्यापिण्याची कुठलीही कमतरता यामध्ये नाही. माझे या हौसाई वृद्धाश्रमाचे अध्यक्ष सिद्धार्थ कांबळे म्हणून आहेत, ते पुण्यामध्ये उद्योजक आहेत. त्यामुळे इथं कुठल्याही प्रकारची कुठल्या गोष्टीची कमतरता भासणार नाही अशा पद्धतीचं आम्ही हे वृद्धाश्रम सुरू करतोय. सांगली जिल्ह्यातून आपण सामाजिक कार्य करणारी काही मंडळी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, म्हणजे नगरसेवक आहेत, या संचालक बॉडीमध्ये सर्वसमावेशक अशा पद्धतीचं आपलं या ठिकाणी काम करतोय आपण. त्यामुळं ह्या वृद्धाश्रमाला माझं आव्हान आहे की जिल्ह्यातील काही सेवाभावी संस्था असतील, जिल्ह्यातील काही सामाजिक कार्यकर्ते असतील, त्यांनी ह्या वृद्धाश्रमाला लाभार्थी पाठवावेत, वयोवृद्ध माणसं पाठवावीत. निश्चितपणे त्यांची आम्ही सेवा विनामूल्य मोफत अशा पद्धतीने करतो. जय हिंद.